शिक्षण MA B.Ed पण नोकरीच्या मागे धावून बेरोजगारीची गर्दी वाढवण्यापेक्षा नागनाथ जोकारे यांनी सोलापूरच्या कंदल गावात वडिलोपार्जित शेती करण्याचा निर्णय घेतला.
मी उच्चशिक्षित तरुण आहे. माझं शिक्षण जे आहे MA M.Ed झालेलं आहे. उच्च शिक्षित असूनसुद्धा मी शेतीकडं वळलेलं आहे. याचं कारण असं आहे की वडिलोपार्जित जमीन आहे आणि पूर्वापार वडिलांनी असतील, आजोबांनी असतील, त्यांनी जुन्या पद्धतीनं शेती करत होते. आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मी शेती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. नोकरीच्या पाठीमागं न लागता मी आज या ठिकाणी शेतीकडे वळलेलो आहे. का तर नोकरी हा फार म्हणजे अतिशय गंभीर विषय आहे. नोकरी आजकाल तरुणांना मिळत नाही आहे. बेरोजगार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करून आज या ठिकाणी शेतीकडे वळलेला आहे.
दुष्काळी सोलापूर जिल्ह्यात पाण्याचे दुर्भिक्ष जाणवते. विविध समस्यांमुळे सोलापूर जिल्ह्यातील डाळिंब क्षेत्र घटत चालले आहे. डाळिंबाचे क्षेत्र घटल्यामुळे जिल्ह्यातील डाळिंब उत्पादन कमी झाले आहे. मार्केटमधील संधी आणि कमी पाण्यावर येणारे पीक म्हणून नागनाथ यांनी डाळिंब बाग लावण्याचा निर्णय घेतला.
या 1 एकरामध्ये मी डाळिंब 450 रोपं या ठिकाणी 3 वर्षाच्या पाठीमागं लागण केलेलं आहे. 12 याचं जे लागवडीचं जे अंतर आहे ते 12 बाय 8वरती मी लागण केलेलं आहे आणि 1 वर्षानंतर मी फळ धरलेलं आहे आणि पहिल्या वर्षी मला साधारणतः 1 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि उत्पन्न जे मिळालेलं आहे ते 2 लाख मिळालेलं आहे आणि 1 लाख खर्च वजा जाता मला 1 लाखाचं उत्पन्न पहिल्या वर्षी या ठिकाणी मिळालेलं आहे. कारण सुरुवातीला जो पहिल्या वर्षामध्ये झाड छोटे असतात, झाडं छोटे असल्यामुळे त्याचे उत्पन्न आपल्याला जास्त मिळत नाही आहेत. आणि दुसऱ्या वर्षी मी परत या ठिकाणी बाग घेतलं, दुसऱ्या वर्षी माझं 4 टन या ठिकाणी उत्पन्न एका एकरामधून मला मिळालेलं आहे. या दुसऱ्या वर्षी मला 2 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि उत्पन्न जे आहे ते 4 लाख माझे पैसे माझे या बागेत 1 एकरातून झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत निम्मा खर्च वजा जाता मला 6 ते 7 महिन्यामध्ये 2 लाख रुपये या ठिकाणी एका एकरामधून मला मिळालेले आहेत. आणि यावर्षी मी तिसऱ्या वर्षी बहार घेतलेला आहे, ते म्हणजे यावर्षी 6.5 टन माल झालेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की 2 वर्ष, 3 वर्षाला, 4 वर्षाला झाडं कसे मोठे होत जातात त्या पद्धतीने या ठिकाणी उत्पन्नातसुद्धा या ठिकाणी वाढ होत जाते.
खराब हवामानाचा फटका फळांना बसू नये म्हणून ते आपल्या बागेची विशेष काळजी घेतात.
आता मी पहिल्या वर्षी 17 मायक्रोनॉनचं कॅरी बॅग म्हणजे पेपर मिळतं, ते मी प्रत्येक फळाला या ठिकाणी घातलं, पण ते खूप खर्चिक असल्या कारणानं, मजूर जास्त लागत असल्या कारणानं मी पहिल्या वर्षी घातलं. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी जे मी फळाला इंग्लिश पेपर मारलं ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं माल या ठिकाणी निघतं. पण ह्या वर्षी जे आहे मी शेडनेट पूर्ण वरती 1 एकर झाकलेलं होतं, त्याला पूर्ण साधारणतः मला एका एकराला 1.5 लाख रुपये खर्च, शेडनेट असेल, तार असेल, बांबू असेल, इतर मजुरासाठी खर्च माझा या ठिकाणी झालेला आहे. आणि यामुळं फरक एवढा पडतो की चांगल्या पद्धतीचं माल या ठिकाणी आपल्याला मिळतो या ठिकाणी.
खराब हवामानाचा डाळिंबाच्या बागेला मोठा धोका असतो. अशा काळात आपली बाग टिकवण्यासाठी नागनाथ जोकारे पूर्ण वेळ काळजी घेतात.
मी असं विचार केला की जे संकट येतात त्या संकटावरती मात करून आपल्याला हे बाग टिकवायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी दर 3 दिवसाला या बागेला मी भार धरल्यानंतर स्प्रे करत असतो, खतं या ठिकाणी सोडत असतो.
शिक्षण घेऊन नोकरीच्या मागे न धावता पारंपरिक शेतीला आधुनिक रूप देऊन कष्ट केल्यास आपण नोकरीपेक्षा जास्त पैसे कमावू शकतो, ही गोष्ट नागनाथ जोकारे यांनी सिद्ध करून दाखवली आहे. त्यांनी दाखवलेला हा मार्ग बेरोजगार तरुणांसाठी दिशादर्शक ठरणार आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra.